शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांचा बदनापूर इथं बांधावर जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी. आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारनं पंचनाम्याचे आदेश दिलेत, आदित्य ठाकरे यांचा राज्य सरकारवर आरोप. सरकारनं जमिनीवर येऊन पाहणी करावी. ई पीक पाहणीचं अॅप भरण्यासाठी ट्युशन लावलं पाहिजे. सरकार मायबाप असतं, विचारपूस करायला हवी होती. आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारनं पंचनाम्याचे आदेश दिले असल्याचा आरोप शिवसेना उबाठाचे नेते आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकारवर केलाय. आज बुधवार दिनांक दुपारी 1 वाजल्याच्या सुमारास आदित्य ठाकरे यांनी जालन्यातल्या बदनापूर तालुक्यातील अंबडगाव इथं नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत अंबादास दानवे आणि संजय राऊत हेही शेतकऱ्यांच्या बांधावर दाखल झाले. यावेळी आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधला असता ई पीक पाहणीकरता शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ॲपवर फोटो अपलोड होत नाही, त्यांना शेतात नेटवर्क मिळत नाही, त्यामुळे ई पीक पाहणीसाठी ट्युशन लावावं लागेल असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर शेतकरी हा हतबल झाला असून सरकार मायबाप असतं, त्यांनी विचारपूस करायला हवं होतं. त्यांचे मंत्री कुठे आहेत तर दिसत नाहीयेत. त्यामुळे सरकारनं तात्काळ विमा कंपनींना आदेश देऊन शेतकऱ्यांना मदत द्यावी असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. यावेळी आदित्य ठाकरे सोबत शिवसेना नेते संजय राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर, संजय लाखे पाटील, माजी आमदार संतोष सांबरे, बबलू चौधरी इत्यादींसह कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दोघंही म्हणजे प्रेस आणि आम्ही सगळे पाहणी करत आहोत. आपण पाहताय नुकसान हे भयानक झालेलं आहे, मोठ्या संख्येत झालेलं आहे आणि साधारणपणे आपण पाहतोय अजूनही शेतकरी बांधव हतबल आहे. सरकारकडून तशी अपेक्षा नाहीच आहे कोणाची, कारण गेल्या 2 वर्षात काही मदत झालेली नाही. तरी देखील आम्ही राजकीय मंडळी ह्या राजवटीला सांगत आहोत, तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा, बांधावर या, कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत. आज शेतकरी हतबल झालेला आहे. आपण पाहता बागायतदार असतील आणि इतर ज्या शेती आहेत, खरोखर नुकसान जास्ती झालेलं आहे आणि ही कथा ही काही नवीन नाहीये, पण पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले. काल रात्री ऑर्डर निघालेली, आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे. मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर या आणि जी परिस्थिती ती पहा.
सर, एकीकडे लाडकी बहीण सारख्या योजना राबवल्या जातात, मात्र प्रत्येक वेळेस कोणतंही सरकार असो शेतकऱ्यांचं मात्र मरण होतंय.
कोणतंही सरकार नाही, आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला. कोविडचा काळ चालू असताना देखील, अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, आम्ही मदत केली होती. तर सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते, पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं, धीर द्यावं हे आहे. आणि जे सरकार असतं, मायबाप सरकार असतं, त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे.
साहेब, कर्जमुक्तीची मागणी करता
बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे. अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत. हा दौरा जाहीर झाल्यानंतर काल रात्री सरकारने पंचनाम्याची ऑर्डर दिलेली आहे. पीक विमा कंपन्या आहेत, त्यांना सरकारने बोलून घ्यावं, त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा.
ई पीक पाहणीची काय अडचण आहे शेतकऱ्यांना?
ई पीक पाहणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं. एकतर ते लोकेशन पकडत नाहीये, दुसरं म्हणजे ते एवढं फॉर्म भरण्यासारखं आहे, म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा, त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ई पीक पाहणीचं ऍप भरण्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्याच चक्रात अडकलेला आहे, पुढे काही त्याचं होत नाहीये.
सर, दौऱ्यामध्ये तुम्ही आहात, विरोधी पक्ष नेते आहेत, मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी इथं दिसत नाहीत.
ठीक आहे, ते सरकारची ती भूमिका असेल, पण एक तहसीलदार आमच्या सोबत आहेत, काही अधिकारी आलेत. पण बघा, आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये. अधिकाऱ्यांनी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी. शासन काय करतंय, मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं आहे. राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याच्यावर थोडं वक्तव्य करावं, कारण त्या सर्वोच्च पद आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने.